पायाने अधू असलेल्या माणसाला त्यांच्या कुबड्यांचं जे महत्व असतं, माझ्या कुबड्या हरवल्या, माझ्या कुबड्या पडल्या.
त्याची थोडीशी तब्येत जर वाढली तर माझंच मी सांगतो, मला अनेक वेळा दादा म्हणायचे, काळजी घे, सगळं बरोबर आहे, पण तब्येतीकडे बाकी दुर्लक्ष आहे.
आपल्या सर्वांचे लाडके दादा गेल्या पाच दिवसांपासून आपल्याला कुठे दिसत नाही. दिसता येतं फक्त रील्सच्या माध्यमातून, मोबाईलवर. दादांचा सर्व शेवटचा विधी त्याला सर्व साक्षीदार आहेत, परंतु अजूनही मन मानत नाही की दादा आपल्यात नाही आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य मुलीला त्यांनी जी ताकद दिली याचे सर्व साक्षीदार आहेत. खरं तर एखाद्या दिव्यांग माणसाला, पायाने अधू असलेल्या माणसाला त्यांच्या कुबड्यांचं जे महत्व असतं, माझ्या कुबड्या हरवल्या, माझ्या कुबड्या पडल्या, कारण मला वडील नाही. दादांनी खूप मोठा आधार दिला होता. दादांना भावपूर्ण अशी आदरांजली व्यक्त करते.
यानंतर अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार Narhari Zirwal साहेब.
शोकाकुल बंधू आणि भगिनी, स्वर्गीय दादांच्या श्रद्धांजलीला जेव्हा आपण उपस्थित राहिलो, सर्वांना असंच वाटतं की आपण चुकून श्रद्धांजली अर्पण करतो किंवा काय, परंतु दादांचं गुणगान, दादांचं कार्य हे एका एक मिनिटात दोन मिनिटात तसं सांगणं अशक्य, परंतु एकच अनुभव सांगेल मी. कुटुंब प्रमुख कसा असावा आणि वक्तशीरपणा जो आपण चर्चा केली तो परवा प्री कॅबिनेट मंत्रिमंडळाची जी दादांच्या समोर बैठक होते, टायमिंग साडे अकरा, दादा साडे अकराला आले असतील, एकटेच होते.
नंतर मी गेलो, तीन विषय आटपून गेले होते त्यांचे, बसलेले एकटेच. माझ्यानंतर काही परत दोन विषय झाले. भुजबळ साहेब आले, एकच विषय राहिला होता. परत सांगितलं, भुजबळ साहेब थोडेसे तब्येतीमुळे लेट आले, परत एक रिपीट कर. पण वेळ वाया नाही घालवला. साडे अकरा म्हणजे साडे अकराला एकट्यानं प्री कॅबिनेट केलं. अशी जी काही शिस्त आणि टायमिंग, मी तर असंही म्हणतो, मी परवाही बोललो, सहासष्ट वर्ष दादा सहासष्ट वर्ष जगले, मी म्हणतो शहात्तर वर्ष जगले, कारण दहा वर्ष हे त्यांचे जादाचं काम अगदी साडेसहा वाजता सुद्धा बैठका सुरू सुरू करून दिवसभर एकही मिनिटं वाया न घालवता, आणि त्याची साक्ष आपण बघितली का दादा ज्या वेळेला प्लेनमधून गेलेत त्यावेळेला चेअरच्या सोबत दादाच्या सोबत फायलींचा ढिगाराचे ढिगारा बरोबर होता. म्हणजे कुठेही एक मिनिटाचा वेळ सुद्धा वाया घालवत नव्हते असे दादा. आणि म्हणून मी दहा वर्षे त्यांना एक्स्ट्राचे जगल्याचं मान्य करतो. दादा कुटुंब प्रमुख म्हणून काळजी घेताना कोणी आमदार आला त्याची थोडीशी तब्येत जर वाढली तर माझंच मी सांगतो, मला अनेक वेळा दादा म्हणाय काळजी घे, सगळं बरोबर आहे, पण तब्येतीकडे बाकी दुर्लक्ष आहे. स्वतः सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं मी बघ अजूनही ठणठणीत आहे. कार्यकर्त्याला सुद्धा तशाच पद्धतीनं मार्गदर्शन करणार आहे. म्हणजे कुटुंब प्रमुखाप्रमाणेच त्या ठिकाणी काळजी घेणार. परवाच कॅबिनेटनंतर चार वाजेपर्यंत मी बरोबर होतो. मला सांगितलं आपली सगळ्या लोकांची जरा यादी कर. मी यादी केली, मी कोकाटे साहेबांना आताच दाखवली ती. मी यादी केली, पस्तीस सदोतीस नावं दिली होती, फक्त नजर मारली आणि मला सांगितलं अरे माणिकरावांना का विसरला, सरोजला का विसरला, मी हाताने लिहून दिलं होतं. हे एकही एक माणूस हा कसा दुर्लक्षित होणार नाही अशा पद्धतीनं त्या ठिकाणी दादांचं सगळ्यांवर लक्ष असायचं. अशा दादांच्या जाण्यानं आपण सगळे पोरके झालो. परमेश्वराला प्रार्थना करू की दादांना चांगल्या जागी त्या ठिकाणी स्थान दे आणि आम्हा सर्वांना हे दुःख पेलण्याची ताकद दे, एवढीच या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो. दादांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे अन्न व